S P N news, आवाज नाशिकचा.
राज्यात गेल्या दोन वर्षात जवळपास पस्तीस हजार पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. यासाठी राज्यात साडेसात हजार पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल. वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल. तसेच तरुणांना रोजगाराची संधीही मिळणार आहे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.